राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, सौ लता बळवंत पाटील, उपाध्यक्षा, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत सम्राटनगर स्पोर्ट्सनं झुंजार क्लबवर 1-0 गोलनी मात केली. निखिल खापरेनं उत्तरार्धात गोल नोंदवला. दुसऱ्या एका सामन्यात शिवाजी तरुण मंडळाच्या संदेश कासारने उत्तरार्धात एकमेव गोल नोंदवून प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ संघावर 1-0 गोलनी विजय मिळवला. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती KSA football league स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियम मैदानावर सुरू आहेत. दुपारच्या सत्रात पहिला सामना सम्राटनगर स्पोर्ट्स विरुद्ध झुंजार क्लब यांच्यात खेळला गेला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू फिरता राहिला. दोन्ही संघांचा खेळ संथ राहिल्यानं पूर्वार्धात दोन्ही संघांचा गोल तक्ता कोरा राहिला. झुंजार क्लबचा विकी रजपूत यांची सोपी संधी वाया गेली. उत्तरार्धात मात्र सम्राटनगर संघाकडून झालेल्या चढाया झुंजारच्या खेळाडूंनी हाणून पाडल्या. सम्राटनगरच्या नितीन पवार, लवप्रीत सिंग यांच्या तर झुंजारच्या अवधूत पाटोळे, मुसद मुल्ला यांच्या चढाया वाया गेल्या. सामन्याच्या 51व्या मिनिटाला सम्राटनगर स्पोर्ट्सच्या यशराज थापनने दिलेल्या पासवर निखिल खापरेनं 51व्या मिनिटाला मैदानी गोल नोंदवून सम्राटनगर स्पोर्ट्सला 1-0 आघाडी मिळवून दिली. संपूर्ण वेळेत सम्राटनगर स्पोर्ट्स ही आघाडी कायम राखत झुंजार क्लबवर 1-0 गोलनी मात केली. पंच म्हणून गौरव माने, अवधूत गायकवाड, शहाजी शिंदे, गजानन मनगुतकर यांनी काम पाहिलं. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ यांच्यात सामना खेळवला गेला. सामना पाहण्यासाठी दोन्ही संघांच्या समर्थकांनी स्टेडियममध्ये गर्दी केली होती. पूर्वार्धात प्रॅक्टिसच्या राजा छेत्री याने छोट्या डी मधून मारलेला जोरदार फटका शिवाजीचा गोलकीपर मयुरेश चौगुलेनं उत्कृष्टरित्या रोखला. शिवाजीच्या संदेश कासार, संकेत साळुंखे यांच्या चढाया वाया गेल्या. मध्यंतरापर्यंत हा सामना गोल शून्य असा पाहिला. शिवाजीकडून चढाया सुरू झाल्या. संदेश कासार यानं मारलेली फ्री किक प्रॅक्टिसचा गोलकीपर ओंकार माने यानं उत्कृष्टरित्या पंच करून गोल जाळीच्या बाहेर काढला. पुन्हा संदेश कासार यानं चपळाईने चेंडूवर ताबा मिळवला. 46व्या मिनिटाला मारलेला मैदानी गोल प्रॅक्टिसचा गोलकीपर ओंकार माने रोखण्यास अपयशी ठरल्यानं शिवाजी संघानं प्रॅक्टिस संघावर 1-0 अशी आघाडी घेतली. संदेश कासार याच्या गोलचं शिवाजीच्या समर्थकांनी टाळ्या वाजवून कौतुक केलं. प्रॅक्टिसकडून गोलची बरोबरी साधण्यासाठी साहिल डाकवे, राजा छेत्री, राहुल पाटील, दर्शन पाटील, आकाश बावकर यांच्या चढाया संघासाठी फारशा कामी आल्या नाहीत. तर शिवाजीच्या जय कामतने मारलेली फ्री किक प्रॅक्टिसचा गोलकीपर ओंकार माने याने रोखला. रोहन आडनाईकचा फटका प्रॅक्टिसच्या गोल जाळीला तटला, तर संकेत साळुंखेनं मारलेला चेंडू प्रॅक्टिस गोलीनं उत्कृष्टरित्या पंच करून बाहेर काढण्यात यशस्वी ठरला. शिवाजीच्या इंद्रजित चौगुलेनं चांगल्या खेळाचं प्रदर्शन केलं. फिनिशिंग अभावी आपल्या संघाला सामना गमवावा लागल्याचं प्रॅक्टिसच्या प्रशिक्षकांनी सांगितलं. या सामन्याला पंच म्हणून योगेश हिरेमठ, अजिंक्य गुजर, अभिजित गायकवाड, राहुल तिवले यांनी काम पाहिलं. काल जुना बुधवारपेठ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात सामना झाला होता. हा सामना बालगोपाल संघानं जिंकला, परंतु जुना बुधवारपेठ संघाच्या समर्थकांनी मैदानामध्ये प्रवेश करून पंचाच्या निर्णयावर आक्षेप नोंदवला. KSAच्या आचारसंहितेचे उल्लंघन केल्यानं जुना बुधवारपेठ संघाला KSAने 5000 रुपये इतका दंड ठोठावला. उद्या दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ अ याच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.